बैजू सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आहेत आज?
बारा होईल.
बरं, पोळ्यानंतरचा बैल बाजार चांगला भरलेला आहे आज सर.
हो, चांगला भरलेला पण थंड आहे बाजार.
बरं, हां, बाजार चांगला भरलेला आहे, पण थोडासा थंड आहे, पण चांगला आहे, प- मागच्या बाजारापेक्षा चांगला आहे हा.
हो, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
बरं, के किती बैल सांगितले तुम्ही?
बारा होईल, बारा.
बारा बैल आहेत. काही बवणी बिवणी झाली का नाही मग?
काय बोनी नाही, काही नाही, नाही, शांत.
बवणी नाही का आज? शांतता आहे म्हणजे. काय किंमत जोडची?
त्यांची एक वीस सांगायची.
एक लाख वीस हजार का?
हो, एक दहाला द्यायची पाहिजे.
एक दहाला द्यायचे. बैल जोड चांगली दिसते मस्त.
हो, चांगली.
पोळ्यामध्ये पडवली ना तिला?
हो, तीच आहे, तीच आहे.
तीच आहे नाही? हा, तीच आहे. दाताला पूर्ण आहे नाही?
पूर्ण पूर्ण.
बरं, छान आहे जोड.
हो
मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचे असेल, नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क करून घेऊ शकता.
हो.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आत धुळे या ठिकाणी त्यांची दावण असते. केव्हा पण या, बाजार नसला तरी पण या, आडे दिवस पण या, तिथे इथंच सापडतील ते तुम्हाला. इथून तुम्ही जोडी घेऊन जाऊ शकता. मार्केटची पावती वगैरे बनवून देतील आरामशीर. कुठल्याही प्रकारची तुम्हाला रस्त्यामध्ये अडचण येणार नाही. व्यवहार चांगला आहे. तर जर तुम्हाला आवडत असेल तर खरेदी करू शकता. फोन नंबर दिलेला आहे, संपर्क अवश्य करा. ही जोड
यांचे पंच्याण्णव सांगायचे.
पंच्याण्णव सांगायचे. दाताला पूर्ण येईल, करदाते.
करतात ते. हो
बर, पंच्याण्णव मध्ये काहीतरी कमी जास्त करून नव्वदला.
हो, नव्वदला आहे फायनल.
चला, नव्वदला देऊन टाकणार आहेत मित्रांनो.
हो, यांचे पंच्याऐंशी दोघांचे.
बरं, यांचे पंच्याऐंशी दोघांचे.
हो, त्याचे पंचेचाळीस आहे.
बर, याचे पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस आहे.
हो, यांचे पंच्याऐंशी.
ही जोड वेगळी ना हो?
नाही हो, एकाच घरचे आहे दोघं.
आमनी हा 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 तो एक तर माडवी आहे आणि हा थोडासा.
जर्सी दोघं ते. नाही, दोघं जर्सी ते.
बरं, जर्सी. चल ठीक आहे.
पंच्याऐंशी आहे.
पंच्याऐंशी.
हा, सर्व कामाला.
कामाला चालू आहेत ना? बरं, ही जोड
यांचे पंच्याण्णव.
हे पंच्याण्णव. आणि ते पण आपलेच आहेत का?
हो, एक आपला इकडचा पंचवीस सांगायचे, चोवीस ला देऊन द्यायचे.
इकडचा आपलं. बरं
चॅनल मधून आला तो.
बरं, हा इकडचा.
यो यो. हा, हे पंच्याण्णव सांगायचे, नव्वद ला फायनल.
यांचे बी का कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार.
सर्व गॅरंटी, पुरी बैलांची गॅरंटी.
आकलून पैसे असा व्यवहार होणार आहे.
हो,
बघा मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी घ्यायची असेल, कंटिन्यू बैल असतात, व्यापारी आहेत ते इथले, नक्की त्यांना संपर्क करू शकता. फोन नंबर सांगा भाऊ तुमचा.
आपला नंबर एकोण त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा, फैजू शेठ.
हा, हो.
तर यांना नक्की संपर्क करा आणि बैलजोडी तुम्ही खरेदी करा कमी जास्त करून. किरण शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोडे आहेत आज?
आज बैल तेरा चौदा पंधरा बैल.
तेरा म्हणजे पंधरा बैल आहेत तुमच्याकडे आज. बरं, सुरुवात झाली का नाही अजून?
हा, मागतायत.
मागतायत का?
हो.
बरं, तर मित्रांनो, पोळ्यानंतरचा हा पहिलाच बाजार आहे. आज तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. बघू शकता, आजचा बाजार चांगला भरलेला आहे पोळ्यानंतरचा. पोळ्या आधीचा बाजार काही एवढे खास नव्हते, पण ठीक आहे, आजचा बाजार चांगला भरलेला आहे. बघू शकता आपण. कसं काय आहे जोडीची किंमत?
यांचे सांगायला एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार.
हो.
बरं, आणि द्यायला किती?
द्या देऊन पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला देऊन टाकणार. दाताला?
दाताला करदा देत.
दाताला करदा ते, कामाची संपूर्ण गॅरंटी, मार्का पैशाची तुम्ही मालक राहणार.
संपूर्ण गॅरंटी गरीब आहे. हां.
बघा, हा ही जोड
यांचे सांगायला एक लाख दहा हजार रुपये त्यांचे बी.
एक लाख दहा हजार सांगायला यांचे.
हो, एक्क्याण्णव हजार रुपये देऊन टाकू.
यांचे पण बरं, एक्क्याण्णवला देऊन टाकणार.
हो हो करतात ते.
दाताला पूर्ण आहेत काही बी? हां, ठीक.
त्यांचे सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार, पंच्याऐंशी देऊन टाकायची.
हो, पंच्याऐंशी देऊन टाकायचे.
बघा मित्रांनो, जोड एक नंबर आणलेले आहेत त्यांच्याकडे, खिल्लारमध्ये आहेत आणि चांगल्या क्वालिटीतल्या जोड आहेत मित्रांनो आणि गॅरंटीच्या असतात. जर केव्हाही तुम्हाला खरेदी करायची असेल मार्केटमध्ये त्यांची दावण आहे नेहमी.
यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार, पंच्याऐंशीला देऊन टाकायची.
पंच्याऐंशी देऊन टाकायची. हो,
बरं, ही
यांचे पंच एक्क्याण्णव आहे.
एक्क्याण्णव हजार,
हा, एक्क्याऐंशी देऊन टाकू.
एक्क्याऐंशीला देऊन टाकणार.
हा, करतात येत.
दाताला पूर्ण आहेत, करदात आहेत मित्रांनो.
हो,
संपूर्ण ज्या बैलजोड्या आहेत त्या दाताला पूर्ण आहेत. हम्म.
यांचे पंच्याऐंशी बा सांगायचे.
पंच्याऐंशी रुपये सांगायचे आहेत.
पंच्याऐंशी हजार.
बरं, पंच्याहत्तरला देऊन टाकाय.
पंच्याहत्तर देऊन टाकायचे.
दाताला कमी आहेत काय?
हो, करतात येत.
करतात आहेत का? हे पण करतात आहे मित्रांनो. बघा, एक्क्याऐंशी हजार यांना सांगायला.
यांचे सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये. हा, सत्तर हजार टाकायचे.
बरं, सतरा हजार, सत्तर हजारला देऊन टाकायची ही जोड.
सत्तर हजार. हो, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
पण कामाची यांची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्क्या बच्चे तुम्ही स्वतः मालक राहणार.
हो.
मित्रांनो, त्यांची दावण नेहमी ना कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे यांच्या आत असते. केव्हा पण तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला बैलजोडी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, कारण की ते इथलेच रहिवासी आहेत आणि इथले त्यांची प्रॉपर दावण असते. आडे दिवस बी आले तर तुम्हाला बैलजोडी या ठिकाणी उपलब्ध होऊन जाणार आहे. व्यवहार चांगला आहे, व्यवहार एकाच नंबर आहे. कुठल्याही प्रकारची फसवणूक ते करत नाही. काही अडचण आली तर बैल पण ते बदलून देतात मित्रांनो. चांगला व्यवहार आहे, छान आहे. किरण सेठ, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव किरण राणे चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल. कुठली जोड आवडत असेल, खरेदी करायची असेल, नक्की त्यांना संपर्क आपण करू शकता मित्रांनो.